नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळालेला आहे. गोल्टा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.